हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत तुला जपणार आहेचा 19 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. मीरा एका तळ्यापाशी रडत असते तेव्हा हरी बोलतो, मीरा तो सदूचा पोरगा बघ कसा डुलत डुलत चाललाय. तेव्हा मीरा बोलते, तुझं ऐकायला नाही आली मी इथे, मला माझी ताई हवी आहे. आणि बाबांना विचारलं ना तर बाबा ही कवडी हातात ठेवतात, म्हणतात ही कवडीच उत्तर सांगेल. तेव्हा हरी बोलतो, म्हणजे ही कवडी बोलते, म्हणजे बोल कवडी. बोलत नाही रे, हिला ना कोणता पण प्रश्न विचारायचा आणि ही अशी टाकायची. म्हणजे बघ हं, अशी भेग आलेली बाजू आली ना मग त्याचं उत्तर हो, आणि जर पालथी बाजू आली तर उत्तर नाही. तुला बघायचंय बघ. मीरा कवडी हातात घेते आणि डोळे लावते. मला आमचं घर वाचवायचंय, घराचं सगळं कर्ज फेडायचंय, मी काम करण्यासाठी शहरात जाऊ का? तेव्हा मीरा कवडी टाकते आणि पालथी बाजू येते आणि बोलते, बघ नाहीच म्हणते ही, काय करू रे मी आता? तेव्हा हरी बोलतो, मीराबाई या तलावात 150 वर्षापासून एक कासव राहतंय, त्याची प्रार्थना केली की ते वर येतं आणि ते आपल्या प्रश्नांची उत्तरं देतं असं लोक म्हणतात. तेव्हा मीरा बोलते, तुला माहिती नाही यावर माझा विश्वास नाहीये. तेव्हा हरी बोलतो की अगं तू आधी प्रार्थना तर करून बघ ना, तुझं काही नुकसान तर होणार नाहीये ना. तेव्हा मीरा हात जोडते आणि बोलते, मला माझी ताई हवी आहे, तिच्या हातचा मऊ भात खायचा आहे, तिच्या वेण्या ओढायच्या आहे, तिच्यासोबत रांगोळी काढायची आहे, कधी भेटेल मला माझी ताई? तेव्हा मीरा हरीकडे बघते आणि बोलते, काही कासव वगैरे नाही आहे ते, सगळ्या थापा आहेत, खोट्या गोष्टी आहेत सगळ्या. मीरा देवीकडे बघते आणि बोलते, ह्या हिच्यासारख्या, चल आता. तेव्हा हरी बोलतो, मीरा जरा वाट बघ, येईल ते वर. मीरा अगं ऐक ना, मीरा तू कधीच ऐकत नाहीस माझं. आणि ते दोघं निघून जातात आणि ते गेल्यावर ते कासव खरंच वरती येतं. इकडे मीरा पायाला घुंगरू बांधत असते, तेवढ्यात श्रद्धा बोलते, थांब ताई मी बांधते. तेवढ्यात मीराला तिच्या ताईची आठवण होते. मीरा इकडे मुलींना कथ्थक शिकवत असते. तेवढ्यात मीराची काकू बोलते, श्रद्धा इकडे ये. तेवढ्यात श्रद्धाला तिची आई बोलते की हे घे दूध घे, एवढंच आहे आता ढोसलायला, स्वयंपाक झालेला नाही आहे अजून, इथे पोरी बोलून नाचकाम चालू आहे, घरात भरपूर कामं पडली आहेत, ती करणार कोण आहे, कामं करायला का हिचा बाप येणार आहे का? तेव्हा मीराच्या काका काकूंकडे एक कर्जची आठवण करून द्यायला तो माणूस येतो. तेव्हा मीराची काकू बोलते, अहो तुम्ही ह्या ह्या मीराच्या बापाकडून घ्या, त्यांनी कर्ज घेतलंय आणि व्याज फेडतोय आम्ही. तेव्हा तो माणूस मीराकडे बघतो आणि बोलतो, हे बघा वहिनी, तुमच्या घरच्या गोष्टींकडे मी नाही पडत, मला माझं कर्ज वेळेवर पाहिजे. आणि तो परत जाताना मीराला निहाळत जात असतो. इकडे अंबिकाच्या श्राद्धाची तयारी चालू असते. नर्मदा अंबिकाचा फोटो बघते आणि त्याच्याकडे वाकडं तोंड करून बघते आणि बोलते, सुनीता तयारी झाली का, आण सगळं सामान. तेव्हा सगळे चला चला म्हणतात. तेवढं तिथे दादासाहेब येतात आणि बोलतात, वेदा कुठे? तेव्हा दादासाहेब बोलतात, अथर्व. तेव्हा अथर्व बोलतो, अनन्या गेली तिला बोलवायला. आणि मंजिरी कुठे आहे? तेव्हा मंजिरी मायाला बोलते, सगळी तयारी झाली आहे, सगळे विधी हे निर्विघ्नपणे पार पाडले पाहिजेत. तेव्हा माया बोलते, हो मॅडम, अंबिकाच्या आत्म्याला मोक्ष मिळण्यासाठी या गोष्टी किती गरजेच्या आहेत. तेव्हा मंजिरी बोलते, श्राद्धाचे सगळे विधी हे पूर्ण झालेच पाहिजेत. इकडे मीराची काकू बोलते, हे मुलींनो उद्यापासून 500-500 रुपये घेऊन यायचे, महिन्याला 500 रुपये द्यायचे, फुकट शिकवला जाणार नाही नाच. तेव्हा मीरा बोलते, काकी अगं त्या कुठून पैसे आणतील? तेव्हा मीराचे काका बोलतात, शैलजा अगं त्या गरीब घरातील मुली आहेत. तेव्हा शैलजा बोलते, मी काय महालात राहते का मग? कशा बशा दोन साड्या नेसते आलटून पालटून. ही आणि हिचा बाप तिकडे ठाण मांडून बसला आहे मशनात आणि आमचे हाल होतात. तेव्हा त्या मुलींमधली एक मुलगी बोलते, ताई उद्यापासून आम्ही नाही येऊ शकत, आमच्याकडे पैसे नाही आहेत, चला गं म्हणून त्या सगळ्या मुली निघून जातात. तेव्हा एक लहान मुलगी मीराजवळ येते आणि बोलते, आता आम्ही काय करायचं? तेव्हा शैलजा बोलते, काय करायचं, चालती हो. तेव्हा श्रद्धा दूध भाकर घेऊन येते आणि बोलते, ताई दूध भाकर आणि गूळ पण घातला यात. तेवढ्यात मीरा ते डिश हातात घेणार, तेवढ्यात तिची शैलजा हातातून घेऊन घेते आणि बोलते, काय गं गूळ आणि दूध काय फुकट येतं काय? तुझंही जेवण बंद करून टाकीन हं. तेव्हा मीराची काकू बडबड करत निघून जाते. इकडे अथर्व व दादासाहेब बोलत असतात. तेवढ्यात तिथे अजित येतो. तेव्हा अथर्व बोलतो, ए अजित, ते अंबिकाच्या नावाने बोनस द्यायचं होतं ते झालंय ना? तेव्हा तो बोलतो, हो ते आज करायचं होतं का? I just forgot, sorry, but मी उद्यापर्यंत करून टाकेन ते. तेवढ्यात केशव काका बोलतात, ते काम आजच झालंय सर, ते मी त्यातच बिझी होतो म्हणून टाईम झाला. तेव्हा अथर्व बोलतो, बघितलंस अजित, आयुष्यात पुढे जायचं असेल ना तर केशव काकांना फॉलो कर, त्यांच्याकडनं काही गोष्टी शिक. तेवढ्यात मंजिरी येते. तेव्हा नर्मदा बोलते, मंजिरी वहिनी चला निघूया का? तेवढ्यात अथर्व बोलतो, आई वेदा तयार नाही झाली अजून. तेव्हा वेदा येत असते. तेव्हा अथर्व वेदाला हात लावतो आणि बोलतो, वेदा बाळा चल आपण जाऊया. तेव्हा वेदा अथर्वकडून हात सोडवून घेते. तेव्हा नर्मदा अजित जवळ येते आणि बोलते, चल. तेव्हा अजित बोलतो, कंपनीच्या बोर्ड डिरेक्टरमध्ये अंबिका वहिनीची जागा रिकामी आहे, पण हे लोक ती जागा मला घेऊ देणार नाहीत. कंपनी तुझ्या बाबांची आहे ना, माझ्या आजोबांची आहे ना, मग मला व्हॅल्यू का देत नाहीत हे लोक? त्या केशव दलवाईच्या तर याचा तर पत्ताच कट करून टाकणार आहे मी. तेव्हा नर्मदा बोलते, शांत हो, राग गिळून टाक बरं तुझा. तेव्हा नर्मदा बोलते, हे बघ, हे सगळं आपल्या हातात आहे, फक्त थोडे दिवस वाट बघ, एकदा का हे सगळं आपलं झालं ना की मग सोन्याहून पिवळं. इकडे माया ट्रकवाल्याला फोन करते, रेडी आहे सगळं, आम्ही निघालोय हं. इकडे शैलजा रंगराज बाबांच्या दर्शनाला आलेली असते. इकडे मीराच्या काकांना त्यांच्या बायकोचं बोलणं आठवत असतं की लहान होती म्हणून तेव्हा तुम्ही कर्ज फेडलं ना, व्याज फेडलं ना, आता सांगा तुमच्या पुतणीला, आता ती मोठी झाली आहे ना. इकडे मीरा काकांना शोधत येते आणि बोलते, काका कर्जाचा विचार करतायत ना? तेव्हा काका बोलतात, छे अगं नाही गं, बस असाच बसलो होतो जरा शांत. तेव्हा मीरा बोलते, काका तुम्हाला ठरवूनही खोटं बोलता येत नाही, मी म्हणाले ना तुम्हाला मी कर्ज फेडेन, मी शहरात जाऊन नोकरी करेन आणि हो घराची काळजी पण घेईल. तेव्हा काका बोलतात, अगं तू घेशील काळजी, पण आपली देवी आहे ना आपल्या पाठीशी. तेव्हा मीरा बोलते, तुमचा असेल तिच्यावर विश्वास पण माझा नाही. तेव्हा काका बोलतात, तुझा विश्वास नाही पण तीच तुला मार्ग दाखवणार आहे. तेव्हा एक बाई प्रसाद घेऊन येते. तेव्हा ती काकांना प्रसाद देते आणि मीरा प्रसादाचे दोन द्रोण हातात घेते आणि खायला बसते. तेव्हा काका बोलतात, देवी आईवर विश्वास नाही, मग देवी आईचा प्रसाद कसा पटापटा खातेस? तेव्हा मीरा बोलते, तुमच्यासाठी असेल हा प्रसाद, पण माझ्यासाठी हे दुपारचं जेवण आहे. तेव्हा काका बोलतात, तू तुझं हट्ट सोडणार नाहीस. इकडे शैलजा रंगराज बाबांच्या कीर्तनाला बसलेली असते. तेव्हा कीर्तन संपल्यावर तिथला एक बोलतो की आता तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर एक एक करून विचारा. तेव्हा एक गावकरी त्याच्या मुलीबद्दल प्रश्न विचारतो. तिथे शैलजाला कर्जाची परतफेडणी कर म्हणून सांगायला आलेला माणूस दिसतो आणि त्याला बोलवते. तेव्हा शैलजा त्याला विचारते, हे काय चालू आहे?
तेव्हा तो सांगतो की बाबांनी चरणसेवेसाठी या मुलीची निवड केली आहे आणि जी चरणसेवेसाठी खूप स्पर्धा असते, ज्या मुलीची चरणसेवेसाठी निवड होते नंतर तिच्या कुटुंबाला खूप पैसे मिळतात. अन्नपूर्णा आणि लक्ष्मी हातात हात घालून घरात प्रवेश करतात. तेव्हा शैलजा विचारते किती दिवसांची असते चरणसेवा? तेव्हा तो बोलतात ते बाबाच ठरवतात. जोपर्यंत त्या बाबांची चरणसेवा सुरू आहे तोपर्यंत त्याच्या मुलीच्या घरच्यांना काही कमी पडू देत नाही आमचे रंगराज बाबा. अक्षरशः पैशांचा पाऊस पाडतात पाऊस. इकडे श्राद्धाच्या ठिकाणी सगळे जमलेले असतात. मंजिरी वेदाला घेऊन येते. तेव्हा मंजिरी बोलते आपण आईसाठी पूजा करतोय की नाही, लक्ष दे. तेव्हा गुरुजी अथर्वला बोलतात की श्राद्धाचे विधी पूर्ण होईस्तवर या अंगठ्या काढू नका. वेदा तिथून उठून निघून जाते. तेव्हा मंजिरी बोलते वेदा थांब. अथर्व उठायला लागतो. तेवढ्यात गुरुजी बोलतात उठू नका, कार्य अपूर्ण राहील, आत्म्याला मुक्ती मिळणार नाही. वेदावरती पायऱ्यांवर जाऊन बसते. अथर्व परत उठतो. तेव्हा मंजिरी बोलते असं अथर्व तू बस, मी बघते. तेवढ्यात माया बोलते मॅडम थांबा, काळजी करू नका, मी जाते. तेव्हा माया वेदाकडे जाते. वेदा तोंड फिरवून घेते. अथर्वचं लक्ष पूर्ण वेदाकडेच असतं. तेव्हा गुरुजी बोलतात अहो चित्त विचलित होऊ नका देऊ, कार्य पूर्ण होऊ देत. तेव्हा मंजिरी बोलते अथर्व श्राद्धाची विधी हे पूर्ण झालेच पाहिजे अंबिकासाठी. तेव्हा माया वेदाला हेडसेट लावते. माया इकडे परत येऊन बसते आणि मंजिरीला सांगते डोंट वरी, ती शांत बसली आहे आणि आईचं गाणं ऐकते. तेव्हा वेदा आईने गायलेली अंगाई ऐकत असते. इकडे मायाचा वेदाला मारण्याचा प्लॅन असतो. ती तिथून उठते आणि बाजूला नोकराला बोलते की त्याला लवकरात लवकर रोडवर पाठव. ते दोघं बडीला बिस्किट दाखवतात आणि लालूच दाखवतात. बडी त्यांच्याकडे धावत जातो. बडी जवळ नाही हे बघून वेदा बडीला शोधायला निघते. तेव्हा तो नोकर वेदाकडे येतो आणि बोलतो वेदा बेटा बडीला शोधताय ना तुम्ही, तो तिकडे बडी. आणि वेदाला विरुद्ध दिशेला पाठवतो. माया ट्रक ड्रायव्हरला फोन करते, ती रस्त्याच्या दिशेने चालली आहे. इकडे मीरा तिच्या बाबांकडे आलेली असते आणि बोलते बाबा तुम्हाला भात खायचा होता ना. बाबांना जेवण देते आणि इकडे मीरा बडीला शोधत फिरत असते रस्त्यावर. तेव्हा मीराचे बाबा हात जोडतात आणि बोलतात आई तू रक्षण कर, रक्षण कर ग माय, रक्षण कर. तिकडे माया नर्मदाला इशारा करते की काम झालंय. तेव्हा इकडे गुरुजी बोलतात आता हा शेवटचा विधी, म्हणजे हे कार्य पूर्ण झाले की आत्म्याला शांती भेटेल. इकडे ट्रक ड्रायव्हर मीराच्या दिशेने गाडी वळवतो. इकडे वेदाच्या दिशेने ट्रक येत असते आणि मीराचे बाबा पळत जोरात आवाज येतात. वेदा मागे मागे वळून ट्रककडे बघते आणि इकडे मीराचे बाबा पण जोरजोरात ओरडत असतात आणि आजूबाजूला रिंगण घालतात आणि जोरात ओरडतात आई. वेदा ट्रककडे बघते आणि तिला चक्कर येतात आणि ती खाली पडते आणि इकडे सगळीकडे वादळ येतं आणि इकडे मीराचे बाबा पण जोरात ओरडतात आई. अथर्वच्या बंगल्यावर ते माळी काका खाली खोदत असतात. तिथून काहीतरी जाळ धूर निघतो आणि सरळ ट्रकच्या समोर येऊन थांबतो. ट्रक ड्रायव्हर समोर अंबिका येऊन उभी राहते आणि इथेच एपिसोड संपतो.